कर्जत येथील सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं विजयभूमी विद्यापीठ हे भारतातील पहिलं लिबरल प्रोफेशनल विद्यापीठ म्हणून ओळखलं जात असून व्यवसाय, कायदा, तंत्रज्ञान, संगीत आणि डिझाईन या क्षेत्रात नाविन्यपूर्ण शिक्षण देण्यासाठी प्रसिद्ध आहे. दरम्यान नुकताच 2025-26 या नवीन शैक्षणिक वर्षाचा शुभारंभ उत्साहात पार पडला. या कार्यक्रमप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित IAS अधिकारी डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी आपल्या प्रभावी भाषणात आजच्या युगातील सर्वात महत्त्वाच्या तंत्रज्ञानावर म्हणजेच AIवर भर दिला. ते म्हणाले, जगात आज कृत्रिम बुद्धिमत्ता ही सर्वाधिक उपयुक्त माहिती ठरते. उद्योग, शिक्षण, आरोग्य, प्रशासन अशा सर्वच क्षेत्रात महत्त्व वाढलंय. नागरिकांना दर्जेदार सेवा मिळवून देणं आणि सरकारी काम अधिक परिणामकारक करणं यासाठी AI महत्त्वपूर्ण ठरेल. समारंभात उपस्थित तहसीलदार धनंजय जाधव यांनी विद्यार्थ्यांना लिबरल शिक्षणातून मिळणाऱ्या संधींचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. तर संचालक संजय पडोदे यांनी विजयभूमी विद्यापीठ हे भारतातील पहिलं लिबरल प्रोफेशनल विद्यापीठ असून येथे विद्यार्थी फक्त पदवी घेण्यासाठी नाही तर स्वतःच्या शैक्षणिक प्रवास डिझाईन करण्यासाठी येतात असं नमूद केलं. कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे हे ऑनलाईन सहभाग घेत उपस्थित होते आणि त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात विजयभूमी विद्यापीठाचे शिक्षक वर्ग, सर्व स्टाफ आणि विद्यार्थी यांनी उत्साहाने सहभाग घेतला. यामुळे या शुभारंभाचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
आज मी विजयभूमी युनिव्हर्सिटीमध्ये एकतर त्यांची नवीन जे आता कॉलेजची बॅच सुरू होते त्याच्या ओरिएंटेशन प्रोग्रॅमसाठी आलो होतो. त्याचप्रमाणे आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता हे जगभर आता खूप महत्त्वाचं ठरू लागलेलं आहे आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून खूप वेगवेगळे आता संशोधन होत आहेत. त्याचा उपयोग कसा मेडिकल फील्डमध्ये, इकडे अनेक फील्डमध्ये होतो आहे, तर त्याचा वापर करून आपल्याला नागरिकांना सेवा कशी आणखी चांगल्या पद्धतीने देता येईल. त्याचप्रमाणे सरकारी कार्यालयांमधलं जे मॅन्युअल काम आहे, म्हणजे जे काम आपल्याला AIचा वापर करून कमी वेळात कसं करता येईल, याच्यासाठी आम्ही विजयभूमी युनिव्हर्सिटीच्या सोबत एक MOU केला आहे. विभागीय आयुक्त कोकण कार्यालय आणि विजयभूमी युनिव्हर्सिटी आमचा एक MOU आम्ही केलेला असल्या करार केलेला आहे. त्या कराराचं देखील आज आम्ही त्या माध्यमातून जे काही काम सुरू केलं आहे त्याचा देखील आज आढावा घेण्यासाठी इथे आलो होतो. आणि आम्ही AIचा वापर करून जे काही आता टूल्स विभागीय आयुक्त कार्यालयासाठी डेव्हलप केले त्याचा आता शेवटच्या टप्प्यामध्ये ते आलेले आहेत आणि त्याचा एक आम्ही आढावा आज घेतला आहे.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.